श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २८६. वसिष्ठ म्हणाले, रामा, जे जे म्हणून दिसत आहे ते सर्व ब्रह्मच स्थित आहे. त्याच्या ठिकाणी जराही मल नाही. समुद्रामध्ये लाटांच्या रूपाने जसे जसे पाणीच स्फुरण पावत असते आणि अग्नीमध्ये जसे उष्णतेशिवाय दुसरे काही असेल ही कल्पनाही संभवत नाही, त्याप्रमाणे जगामध्ये ब्रह्मा वाचून दुसरे काही असण्याचा संभवच नाही. जगाचा जडभाव टाकून बुद्धी सर्वत्र परमात्म स्वरूप पाहण्यास समर्थ झाली म्हणजे ज्ञानस्वरूप आत्मतत्वामध्ये जग भासमान होत नाही. भोगदृष्टीमुळे चित्त व्याकुळ झालेल्याच्या मनावर "ब्रह्मैवेदं जगत सर्वं" म्हणजे हे सर्व जग ब्रह्मच आहे हा उपदेश ठसत नाही. श्रेष्ठ दृष्टी प्राप्त झाल्यावर भोगेच्छा नष्ट झाल्याने "सर्वं खल्विदं ब्रह्म" हा सिद्धांत चांगला ठसतो. रामा, ब्रह्माचे ठिकाणी कलंक आहे की नाही हे तुला नंतर कळेल. आत्ता इतके ध्यानात ठेव की ब्रह्म हे सर्व शक्तिमत, सर्वव्यापी व सर्वगत असून तेच तुझे वास्तविक स्वरूप आहे. आत्मा वस्तुतः अमायामय असून मायामयाप्रमाणे अघटित अशा घटना करून दाखवितो. सारे पदार्थ उत्पन्न करतो, घटाचा पट करतो आणि पटाचा घट करतो. आकाशात जग उत्पन्न करतो आणि जगात आकाश उत्पन्न करतो. जगातील वस्तू असत असूनही ब्रह्मसत्तेमुळे त्या सद्रूप भासतात. रामा, जर ईश्वर अशी व्यक्त रूपे धारण करून नटलेला आहे आणि सर्वत्र जे काही होते ते सर्व एकच सद्वस्तू आहे, तर हर्षविषादांना जागाच कोठे राहते? तू अशी समदृष्टी ठेवून राहा म्हणजे विस्मय, गर्व, मोह, हर्ष यांनी विकार न पावता या देशकालयुक्त जगामध्ये तुला फक्त परमात्म्याचे जगद रचना कौशल्य दृष्टीस पडेल. समुद्र जसा लाटा उत्पन्न करतो व त्यांचा तिरस्कार करीत नाही, त्याप्रमाणे परमात्मा जगाची रचना करतो व उत्पन्न झालेल्या जगाचा तिरस्कार करीत नाही.
तत्वदृष्टीने मात्र परमात्म्याने हे जग उत्पन्न केलेले नाही, तर ज्याप्रमाणे दुधामध्ये तूप, वटबीजात वटवृक्ष आणि समुद्रात तरंग स्वाभाविकपणे असतात आणि अनुकूल परिस्थिती मिळताच ते व्यक्त दशेला येतात, त्याप्रमाणे परमात्म्यापासून जग आपोआप उत्पन्न होते. वस्तुतः ह्या जगाचा कोणी कर्ता नाही, कोणी भोगता नाही आणि त्याला नाशही नाही. केवळ आत्मतत्व साक्षीभूत, निरामय आणि समरूपाने स्थित असताना हे सर्व आत्मरूपाने आपोआप उत्पन्न होते. सूर्य उगवताच जसा दिवस होतो त्याप्रमाणे आत्मसत्तेमुळे हे सर्व स्वाभाविकपणे उत्पन्न होते. वायू प्रत्यक्ष दिसत नसल्याने त्याला सत म्हणवत नाही, पण इंद्रियांना त्याचा स्पर्श जाणवत असल्याने त्याला असतही म्हणता येत नाही. तशीच ह्या जगाची स्थिती आहे. ते केवळ आभास मात्र आहे. परमार्थतः हे सर्व म्हणजे भगवंतच आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.